नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लोटे एमआयडीसीतील लासा कंपनीला अचानक टाळं लावल्याने कामगारांचं आंदोलन. रोटरी स्कूलमध्ये नो शुगर चळवळ उपक्रमांतर्गत डॉक्टर रियाज मुल्ला यांचं मार्गदर्शन. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य निदान तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन. chiplun नगर परिषदेचं स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस मध्ये राज्यात चौदावा आणि कोकण विभागात पहिला क्रमांक. आणि रोटरी स्कूलमध्ये ज्येष्ठ इतिहास अभ्यासक सुधीर श्रीरंग थोरात यांचं शिवचरित्रपर व्याख्यान संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. लोटे एमआयडीसीतील लासा कंपनीला अचानक टाळं लावल्याने कामगारांनी आंदोलन केलं असल्याची माहिती क्रांतिकारी कामगार युनियन या संघटनेचे पदाधिकारी संजय आमरे यांनी दीप वाहिनीशी बोलताना दिली. बोलताना ते म्हणाले, अठरा मे दोन हजार पंचवीसला या कंपनीला आग लागल्यानंतर कामगारांनी सर्वतोपरी सहकार्य करून कारखाना कशा प्रकारे सुरू करता येईल यासाठी प्रयत्न केले. पंधरा जून दोन हजार पंचवीसला कंपनी व्यवस्थापनाने कामगारांना नोटीस पाठवून काही कामगारांच्या पगारात कपात केली तर काही कामगारांना कामावरून कमी केलं. या अन्यायकारक कंपनीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कामगारांनी एक कमिटीच्या माध्यमातून असिस्टंट लेबर कमिशनर यांना पत्र लिहून त्यांना यामध्ये हस्तक्षेप करण्याची मागणी केली. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कंपनी व्यवस्थापनाने कामगारांना कोणत्याही प्रकारची सूचना न देता बेकायदेशीरपणे दुपारी तीन वाजता कारखाना बंद करून कामगारांना उद्यापासून कंपनीत येण्याची गरज नाही असं सांगितलं. या संदर्भात कंपनीचे दुसरे व्यवस्थापक मिथुन जाधव यांच्याकडे विचारणा केली असता तुम्ही संघटनेची स्थापना केली म्हणून मालकांनी कारखाना बंद केल्याचं सांगितलं. कंपनीने घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाच्या विरोधात कामगारांनी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.
नमस्कार, माझं नाव संजय आमरे आणि मी अ, क्रांतिकारी कामगार युनियन या संघटनेचा पदाधिकारी आहे. आपण जर या लासा संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर साधारण ह्या कंपनीला एक अठरा मे दोन हजार पंचवीसला जेव्हा आग लागल्याच्या नंतर कामगारांनी सर्वतोपरी सहकार्य करून हा कारखाना कशा पद्धतीने चालवता येईल, चालला पाहिजे, म्हणजे कारखाना चालला पाहिजे, कामगार पण टिकला पाहिजे, या भावनेतून हा कारखान्याला नेहमी व्यवस्थापनाला सहकार्य केलं. परंतु कंपनी व्यवस्थापनाने पन पंधरा जून दोन हजार पंचवीसला त्यांनी कामगारांना काही नोटिसा पाठवल्या, ईमेलद्वारे पाठवल्या. त्याच्यामध्ये काही कामगारांच्या सर्व्हिस कंडिशनमध्ये बदल केला, काही कामगारांना कामावरून कमी केलं तर काही कामगारांच्या पगारामध्ये कपात केली. आता ह्या सर्व अन्यायकारक कंपनीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कामगारांनी एक कमिटीच्या माध्यमातून असिस्टंट लेबर कमिशनर रत्नागिरी यांना पत्र लिहिलं आणि त्यांना त्या ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची विनंती केली. आणि त्याप्रमाणे असिस्टंट लेबर कमिशनर रत्नागिरी यांनी तसं कंपनी व्यवस्थापनाला पत्र पाठवलेलं आहे की तुम्ही ह्या संदर्भात सविस्तर सर्व वृत्तांत सदर कार्यालयात सादर करावा म्हणून. आता हे सर्व चालू असताना काल दिनांक सतरा जुलैला कंपनी व्यवस्थापनाने कुठल्याही प्रकारची कामगारांना अधिकृत सूचना न देता बेकायदेशीरपणे कारखाना तीन वाजता बंद केला आणि सर्व कामगारांना सांगितलं की उद्यापासून तुम्हाला कंपनीमध्ये येण्याची गरज नाही. या संदर्भात कंपनीचे दुसरे एक व्यवस्थापक मिथुन जाधव म्हणून त्यांना कामगारांनी विचारणा केली तर तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही संघटनेची स्थापना केलीत म्हणून मालकाने बंद हा युनि कारखाना बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कुठल्याही याच्यामध्ये जे समजा आपल्या भारतीय घटनेप्रमाणे किंवा आमचे जे बेसिक जे मूलभूत अधिकार आहेत, राईट टू असोसिएशन, तर समजा एखाद्या कामगारांनी काही कामगारांनी एकत्र येऊन समजा त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायासंदर्भात कामगार संघटनेची स्थापना केली तर खरोखर हा गुन्हा होतो का? म्हणजे पण तो गुन्हा त्यांनी केला असं मालकाला वाटतं आणि म्हणून त्या कामगारांना सर्वांना त्यांनी काल घरी बसवण्याचा निर्णय घेतला आणि तशा पद्धतीने त्यांनी आतून बाहेरून लॉक नाही, आतून त्यांनी लॉक लावले कंपनीच्या त्या गेटला आणि आज कामगारांना ही खरोखर त्यांना बेकार बेकारीची कुऱ्हाड त्यांच्यावरती कोसळलेली आहे. आता समजा हे कामगार समजा उपासमारीने मरण्यापेक्षा या कामगारांनी असा निर्णय घेतला की आपण इथे आंदोलन करायचं आणि जोपर्यंत आपल्या मागण्या आहेत, आता मागण्या कामगारांच्या काय आहेत, तर एक आहे की अशा पद्धतीचे कुठलेही हे हे कंपनी व्यवस्थापन करत असताना व्यवस्था करत असताना आमच्या सर्व्हिस कंडिशनमध्ये आमच्या सेवा शर्तीमध्ये कुठल्या प्रकारचा बदल होता कामा नये, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरं, आमची अशी एक माहिती आहे की हा कारखाना एक एक मोठी कंपनी आहे mahadची, त्या कंपनीला याचं अधिग्रहण चाललेलं आहे, त्याचं ॲक्विजिशन चालू आहे, मर्जर चालू आहे आणि तो कारखाना काही ठराविक कोटीमध्ये त्याचं विकण्याचा त्या मालकाचा प्लॅन चालू आहे. आज हे सर्व गोष्टी होत असताना संबंधित मालकाने आम्हाला कामगारांना संघटनेला विश्वासात घ्यावं, त्याच्याबद्दल कल्पना द्यावी. आणि तिसरी अशी आमची मागणी आहे की हा कारखाना समजा जर तुम्हाला चालवायचा असेल तर त्याचं पा पुढच्या पाच वर्षाचं नियोजन काय ते तुम्ही कामगार संघटनेला विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. अशा आमच्या तीन मागण्या आहेत आणि त्या मागण्याचं पत्र तसं आम्ही असिस्टंट लेबर कमिशनर यांना ते पत्र दिलेलं आहे. आणि म्हणून या कामगारांनी हे जे काय कंपनी व्यवस्थापन जो अन्यायकारक जो निर्णय घेतलेला आहे त्याचा विरोध म्हणून आज इथं निषेध हा का कामगार आहेत आणि याच्यापुढे जोपर्यंत कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे कामगार इथे आंदोलन करत राहणार आणि हे शेवटपर्यंत करत राहणार.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये सीबीएसई कडून प्राप्त नो शुगर चळवळ या उपक्रमाअंतर्गत शिक्षक आणि विद्यार्थ्यांना खेडचे सुप्रसिद्ध डॉक्टर रियाज मुल्ला यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रम प्रसंगी एम डी मेडिसिनमध्ये सुवर्णपदक विजेते दीनानाथ मंगेशकर पुणे क्रिटिकल केअर मेडिसिनमध्ये डिप्लोमा केलेले, तसेच डेंटल कॉलेजमध्ये मेडिसिन विभागाचे एच ओ डी, तसेच गेली अठरा वर्षापासून खेडमध्ये वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत कार्यरत असणारे रहीम हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सुप्रसिद्ध डॉक्टर रियाज मुल्ला यांचे रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. डॉक्टर रियाज मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना मधुमेहाच्या तीन प्रकारांबद्दल माहिती सांगितली. मधुमेह असणाऱ्यांनी कोणती पथ्य पाळावीत, ग्लुकोज म्हणजे काय, आपल्याला मधुमेह होऊ नये याविषयी काळजी कशी घ्यावी, मधुमेह संदर्भात समस्या उद्भवल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता त्वरित तपासणी करावी, नियमित प्राणायाम आणि व्यायाम करावा, दररोज किमान तीस ते चाळीस मिनिटे चालावं, वजन नियंत्रणात ठेवावं, बाहेरील अन्नपदार्थ, तेलकट तसेच मांस किंवा चरबीयुक्त पदार्थ खाणे टाळावे, आहारात फळे, पालेभाज्या, फळभाज्या, सुकामेवा, कडधान्य यांचा समावेश असावा, आहारात गुळाचं आणि साखरेचं प्रमाण मर्यादित ठेवावं असं सांगितलं. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी नो शुगर चळवळ या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेड येथे शिवतेज आरोग्य सेवा संस्था तळ्याचे वाकण येथे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत कोकण आयुर्वेद स्पाइन आणि rehabilitation chiropractic naturopathy centre Sawarde आणि कडवई खेड शहर शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य रोगनिदान तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी खेडवासियांनी याचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस मध्ये chiplun नगर परिषदेने राज्यात चौदावा तर कोकण विभागात पहिला क्रमांक पटकावून मोठं यश मिळवलंय. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल chiplun शहराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल भोसले यांना विशेष गौरव प्रदान करण्यात आला. या यशाबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. विशेषतः chiplun शहराच्या विकासासाठी आणि स्वच्छतेसाठी सातत्याने केलेल्या कार्याचं कौतुक करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांच्या नेतृत्वाखाली अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी तालुका अध्यक्ष संदेश साळवी, माजी शहराध्यक्ष राजेंद्र गोंजारी, उपशहर अध्यक्ष विनोद चिपळूणकर, शहर उपशहर अध्यक्ष सनी शेलार, प्रणय कदम, अनिश टाकले उपस्थित होते.
खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ज्येष्ठ इतिहास अभ्यासक सुधीर श्रीरंग थोरात व इतिहास संशोधक रुपेश मोरे यांनी विद्यार्थ्यांना शिवचरित्र इतिहासाबद्दल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, संशोधक, लेखक, श्री शिवशंभो विचार मंच महाराष्ट्र समन्वयक तसेच श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे सहकार्यवाह व उत्तम वक्ते सुधीर श्रीरंग थोरात, इतिहास संशोधक रुपेश मोरे, रोटरी क्लबचे अध्यक्ष मंदार संसारे, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष योगेश साडविलकर, विश्वास सोमण, उमेश संसारे, डॉक्टर परेश मळणगावकर, डॉक्टर अमित चिखले, अनुलोम सामाजिक संस्थेचे कोकण प्रचारक राहुल ढेबे, शिवशंभो विचार मंच अभ्यास डॉक्टर सिद्धेश चिखले, राहुल तुगावकर, गणेश सानप, ॲडव्होकेट अमेय मालशे, प्रशांत वैद्य, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन कर करण्यात आलं. रोटरी क्लबचे अध्यक्ष मंदार संसारे यांनी प्रमुख मान्यवर सुधीर थोरात आणि रुपेश मोरे यांचं शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन स्वागत केलं. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचं पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक सुधीर श्रीरंग थोरात यांनी आपल्या ओजस्वी वाणीतून शिवचरित्र का अभ्यासावं, जगात सर्वाधिक जय जयकार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ, जन्मानंतरचा काळ आणि मृत्यूनंतरचा काळ याविषयी महत्त्वाच्या घडामोडी उलगडा करून सांगितल्या. शिवचरित्राची माहिती सांगताना त्यांनी स्वराज्याचे स्वप्न जे शहाजी राजे यांनी पाहिले होते ते छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवले. शहाजी राजे व जिजाऊंचे योग्य सुसंस्कार म्हणजे छत्रपती शिवाजी राजे आहेत. त्यांच्या प्रमुख पराक्रमाला आज तोडच नाही. त्यांनी कष्टाने उभारलेल्या व शौर्याने मिळवलेल्या किल्ल्यांचं संवर्धन आणि जोपासना करणे आपलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राज्यव्यवहार कोश तयार करून मराठी भाषेवरील आपलं प्रेम दर्शवलं होतं. अनेक मंदिरांची त्यांनी पुनर्निर्मिती केली, तसेच प्रशासनाची उत्तम व्यवस्था केली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्यामध्ये निर्माण झालेली मोठी पोकळी छत्रपती संभाजी महाराजांनी भरून काढली. अशा या महान राजाचे चरित्र अभ्यासणे काळाची गरज बनली. शिवचरित्रपर स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरिता आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुस्तकांबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांसाठी ग्रंथ प्रदर्शन देखील भरवण्यात आलं होतं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ भक्ती करंबेळकर मॅडम यांनी केलं.
खेड येथील श्रीदेवी पाथरजाई मंदिर येथे वज्रलेप वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवीला अभिषेक, पूजा तसेच विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. खेड येथील भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
श्रीदेवी पाथरजाई देवस्थान खेड. पाथरजाई देवस्थान म्हणजे खेडची ग्रामदेवता श्रीदेवी पाथरजाई. हिचा हा उत्सव आम्ही दरवर्षी अति उत्साहात आनंदात साजरा करतो. आज हे वर्धापन दिन सोहळा असतो. आज सकाळी होम हवन, सत्यनारायणाची पूजा आणि नंतर अभिषेक असा सगळा कार्यक्रम असतो. आणि ह्या दिवशी सर्व भाविक इथे येऊन दर्शन घेतात. नंतर त्यांना प्रसाद वगैरे मिळतो. आणखीन हे आषाढ कृष्ण अष्टमीला दरवर्षी हा कार्यक्रम होतो. वज्रलेप वर्धापन दिन, श्रीदेवी पाथरजाई मंदिर खेड.
सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डेचे न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी या माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी सवेणी गावचे सुपुत्र अरुण सावरटकर यांच्याकडून कैलासवासी चंद्रभागा कृष्णा सावरटकर या त्यांच्या आजीच्या स्मरणार्थ विद्यालयाला पन्नास खुर्च्या भेट देण्यात आल्या. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. अरुण सावरटकर यांचे वडील अशोक सावरटकर आणि आई आशा सावरटकर यांचे शिक्षक पालक सभेत शालेय समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शालेय समितीचे सदस्य राजू घाणेकर, हमजामिया चिपळूणकर, अनंत शिंदे, विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव, सहाय्यक शिक्षक सुरेश सरमळकर, प्रवीणा गुजर, विलास गुजर, निलेश उतेकर, संपत गुजर तसेच शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील चिंचघर येथील S M foundation educational and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलमध्ये कला या विषयाअंतर्गत होणाऱ्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या परीक्षेविषयी मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खेड तालुक्यातील एम आय बी गर्ल्स हायस्कूलचे कला शिक्षक विजय मोहिते उपस्थित होते. त्यांचे संस्थेच्या वतीने संस्था प्रमुख कय्यूम नाडकर यांनी पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन स्वागत केलं. त्यांनी इयत्ता सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना कलेचं महत्त्व सांगून या विषयाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेची माहिती दिली. या परीक्षांचा महाराष्ट्र शासनाच्या होणाऱ्या कोणकोणत्या परीक्षांमध्ये आपल्याला फायदा होतो, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप याची माहिती दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कय्यूम नाडकर, संस्थेच्या सचिव तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर तसेच सर्व कला शिक्षक उपस्थित होते.
खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये श्रावण महिन्याचं औचित्य साधून दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत तीन दिवसीय राजयोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये शिव परमात्म्याचा सत्य परिचय होणार आहे. परमपिता शिव परमात्म्याची बुद्धी योग जोडण्याची सुंदर कला सहज योग स्पष्ट करून सर्वांना ईश्वरीय प्रेमाची अनुभूती केली जाईल. हे तीन दिवसीय शिबिर मोफत असून सकाळी नऊ ते दहा, दुपारी तीन ते चार आणि सायंकाळी सहा ते सात या वेळेत घेण्यात येणार आहे. यापैकी कोणत्याही एका वेळेत आपण शिबिराचा लाभ घेऊ शकता. तरी या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येने घेण्याचं आवाहन खेड केंद्राच्या संचालिका गीता बहेनजी यांनी केलं आहे. खेडचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक सन्माननीय विवेक अहिरे साहेब यांना शिवसेनेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे, युवासेना तालुका सचिव अमोल आमरे, युवासेना उपतालुका प्रमुख सूरज मोगरे, युवासेना उपतालुका प्रमुख चेतन पवार आदी उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रांमध्ये भाजपा विरोधात खोट्या बातम्या पसरवल्याबाबत भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी खुलासा करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांचा खरपूस समाचार घेतलाय. पाहूया काय म्हणतायत ऋषिकेशजी.
काही दिवसापूर्वी एका डिजिटल वृत्तामध्ये, एका डिजिटल वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली होती की खेड भारतीय जनता पार्टीला घरघर, खेड भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात फूट, काही भाजपचे कार्यकर्ते उबाठामध्ये उद्धव ठाकरे या गटामध्ये सामील होत आहेत, पक्षप्रवेश करतायत, अशा काही बातम्या आल्या होत्या. पहिल्यांदा आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, कारण त्या गोष्टीला, बातम्यांना महत्त्व देऊन कुठेतरी त्यांना मोठं करायचं आम्हाला नव्हतं. पण म्हटलं जर नाही बोललो तर मग खेड भारतीय जनता पार्टीबद्दलचा एक चुकीचा गैरसमज ग्राम लोकांमध्ये होऊ शकतो आणि तो न व्हावा यासाठी थोडंसं आज बोलावंसं वाटतंय. एका वृत्तपत्रात बातमी आली होती, काही दोन नागरिक आहेत जे कार्यकर्ते आहेत इतर पक्षाचे, हे भारतीय जनता पार्टीला कंटाळून उबाठामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. आता त्यांची नावं घेतली तर त्यातले एक कार्यकर्ते जे आहेत ते अतिशय सुशिक्षित कार्यकर्ते आहेत, एक ते समाजासाठी धडपडणारे कार्यकर्ते आहेत, रात्रंदिवस ते समाजासाठी चालत फिरतात आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता समाजासाठी ते काम करत असतात. हे कधीच भारतीय जनता पार्टीत नव्हते.
पण अशा व्यक्तीबद्दल त्या व्यक्तीची बदनामी करणं, हे भाजपमध्ये होते, भाजप सोडून चाललेत. बरं, ज्यांच्या नावाने बातमी आहे असे उबाठाचे जिल्हा प्रमुख यांनी कधी माहिती घेतली होती का? आपल्याबद्दलच्या काय बातम्या लागतायत, त्यांनी कधी त्याची शहानिशा केली होती का? त्याच्यामध्ये बातमीत उल्लेख आहे की त्यांनी त्यांच्यावर मीटिंग केली. आम्ही त्यांना विचारलं तुमचं असं काही चर्चा झालेली आहे का? ते म्हणतात मी भेटलोही नाही आहे. बरं, ते <clears throat> कार्यकर्ते म्हणजे रामचंद्र आखाडे, आज ते शिवसेनेचं काम करतात आणि त्या पक्षातून जर उबाठात येत असेल ते येणार नाही आहेत, कारण त्यांची बातमीच मुळात खोटी लावली होती. पण येणार नाही आहे तर येणार असतील जरी तर ते कुठल्या पक्षात होते, ते खरंच भाजपमध्ये होते का, याची जिल्हाध्यक्षांनी, उबाठाचे जिल्हाध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी माहिती घ्यायला पाहिजे होती. अर्धवट माहितीच्या आधारे बोलणं आणि एकदम धादांत खोटं बोलणं आणि ज्या पद्धतीनं बातम्या पसरवल्या जात आहेत याचा कुठेतरी पक्षाने, इतर पक्षाने, मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक पक्ष असतील, कोणीतरी धास्ती घेतलेली आहे भाजपची. या धास्तीपोटी अशा खोट्या बातम्या पसरवल्या जातात. माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुखांना विनंती आहे की आपण विरोधी पक्षाचे नेते आहात. आज आपल्यासाठी खेड शहरामध्ये प्रचंड असे विषय, गंभीर विषय आहेत ज्याच्यावरती आपल्याला बोलू शकता, एक विरोधी पक्षाची भूमिका आपण मांडू शकता, असे मांडण्यासाठी बरेच विषय, पण हे विषय मांडायचे सोडून तुम्ही नको ते विषय करत बसताय. तुम्ही खरंच विरोधी पक्षाचे नेते आहात तर तुम्ही खरंच स्वतः विरोधी पक्षाच्या भूमिकेत आहात का, हा प्रश्न सुद्धा मोठा आहे. कारण खेडमध्ये ज्या पद्धतीनं एक पक्ष एक हाती <clears throat> सत्ता असल्यासारखं वागतोय आणि एक हाती राज्य आमचं आहे या पद्धतीनं वागतोय, आम्हाला असं सरळ वाटतंय की त्या पक्षाचे तुम्ही एक सेटलमेंट झालेले विरोधी पक्ष नेते आहात की कुठल्याही प्रकारचा विरोध करायचा नाही, शांत बसायचं. कारण इतर एवढे गंभीर विषय शहरात असताना सुद्धा आपल्याला ते दिसत नाहीत आणि भारतीय जनता पार्टीला घरघर, ह्याला घरघर, अरे तुम्ही भाजपला लागलेली घरघर सोडा, तुमची घरघर तर जगजाहीर आहे, काही राहिलं नाही तुमचं. आणि तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या घरघरीबद्दल काय बोलताय? जो पक्ष जगात एक नंबरचा आहे, जो पक्ष देशात एक नंबरचा आहे, जो पक्ष महाराष्ट्रात एक नंबरचा आहे, त्या पक्षाला कशाला घरघरची चिंता असेल?
अशा खोट्या बातम्या देऊन काहीही होणार नाहीये. भारतीय जनता पार्टीची वाढ होतच राहणार आहे. जी विकासात्मक कामं आणायची आहेत ती विकासात्मक कामं भारतीय जनता पार्टी खेड तालुक्यासाठी आणणारच. जिथे एखादं काम चुकत असेल त्याला विरोध करणारच. एखादी एखादी चुकीचं काम होत असेल त्यालाही विरोध करणार, कारण खेड तालुक्यामध्ये विरोधी पक्ष राहिलेला नाहीये आणि त्याची जबाबदारी आम्हाला <clears throat> स्वतःलाच घ्यावी लागते का असं आता वाटावं लागलंय.
बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.